शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 18 डिसेंबर 2025 आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस दरामध्ये आजच्या दिवशी फार काही बदल झालेला नाही आहे. गठन मार्केट स्थिर आहे आणि लोकल मार्केटमध्ये जी हालचाल आहे तर ती आपण आजच्या एवढ्यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला रोज नवीन अपडेट ही पाहायला मिळेल आणि डेली बाजारभाव लक्षात येईल. तर मित्रांनो, स्थानिक बाजारपेठेमध्ये आज जो दर असणार आहे हा सर्वसाधारण 7,000 रुपये, 7,100 रुपये असा असणार आहे. तर ज्या छोट्या जिनिंग आहेत तर या छोट्या जिनिंगमध्ये जवळजवळ 7,300, 7,350, 7,400, 7,450पर्यंत दर पाहायला मिळेल. आणि ज्या ठिकाणी मोठ्या जिनिंग आहेत म्हणजे जसं की मानवत बाजार समिती असेल, अकोट बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, यवतमाळ असेल, तर या ठिकाणी जो कापसाचा उच्चांकी दर आहे हा जवळजवळ 7,400 रुपयापासून 7,700 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. एकूण चांगल्या क्वालिटीच्या कापसाला 7,600, 7,650 दर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. कालच्या मार्केटमध्ये जी अवस्था होती तीच अवस्था आजही आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण काल मार्केटमध्ये थोडीशी वाढ होती, आज मार्केट स्टेबल आहे, स्थिर आहे, त्यामुळे आहे तोच भाव आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर असेच डेली अपडेट बाजारभाव पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आपण कापूस बाजारभावाचे अपडेट या तिन्ही पद्धतीने घेतो, म्हणजे स्थानिक बाजारपेठ, छोट्या जिनिंग आणि मोठ्या जिनिंग, आणि याचे अपडेट आपल्याला रोज सकाळी आलेले असतात. त्यामुळे तुम्हाला कापूस बाजारभाव म्हणजे बाजारात जाण्या अगोदर कापूस बाजारभाव हा तुम्हाला ओरिजिनल रेट जो आहे तो तुम्हाला पाहायला मिळतो. त्यामुळं व्हिडिओ आणि चॅनलला शेअर नक्की करा. धन्यवाद.